सर्वात स- ऊस उत्पादक क्षेत्र समजलं हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका आहे आणि याच वसमत तालुक्यामध्ये टोकाई सहकारी साखर कारखाना आहे आणि हाच टोकाई सहकारी साखर कारखाना नेहमीच वादाच्या फेऱ्यामध्ये असतो. याच टोकाई सहकारी साखर कारखान्यांनी कर्मचाऱ्याचे वेतन देण्याऐवजी कर्मचारी वेतन मागायला गेले असता कर्मचाऱ्यावरच खंडणीचे गुन्हे दाखल केलेले होते आणि कर्मचाऱ्यांचे वेतन दिले नाही. याचसाठी काही कर्मचारी अ, वसमतच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर अ, जवळपास मागील दोन दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. नेमकी काय मागणी आहेत, खंडणीचे गुन्हे दाखल झालेले आहेत, आपल्यासोबत या कारखान्याचे कर्मचारी जाणून घेणार आहोत त्यांच्यासोबत. मला सांगा, अ, जे काही आपण उपोषणाला बसले आहेत, नेमकं मागणी काय आहे? तुमच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल झाले तर नेमकं कशा पद्धतीने झालेत? खरंच कारखान्याचे मग कारखान्यासाठी तुम्ही काय खंडणी मागितली होती काय? काय सांगाल?
आम्ही टोकाई कारखान्याचे कर्मचारी, आमचे आतापर्यंत चार उपोषण झालेत, आता हे चौथं हे समजा. आता त्या एस डी एम साहेबासमोर आमचं उपोषण उठवल्यासमोर तहसीलदार मॅडम आणि एस डी एम साहेब होते, त्यांनी सांगितलं होतं की बा दहाच्या फेब्रुवारीला तुमचा सर्व पी एफ भरू आणि नंतर अठ्ठावीस तारखेपर्यंत राहिलेलं पूर्ण टोटल फायनल देऊ असं म्हणून सांगितलं. तर आम्ही वीस तारखेला ते स कार्यकारी संचालक गायकवाड साहेब यांना भेटायला गेलो, तर यानं आमच्यावर खोटा आरोप करून आम्ही यांच्याशी चर्चा केली, फक्त बा तुम्ही दहा तारखेला भरतो म्हणले, पी एफ का भरला नाही ही या संदर्भात आम्ही चर्चा केली. तर त्यानं मग आम्ही नंतर उठून आल्याच्या नंतर ते खोटे आरोप करून ते पसारा खाली फेकून देऊन ते मग नंतर खोट म्हणजे खंडणी मागितली म्हणून आमचा आमच्यावर अशी केस दाखल केली त्यांनी.
बरं, तर आता ह्या म- याच्यामध्ये नेमकं मागण्या काय आहेत तुमच्या?
हा, मागण्या आमच्या पी एफ भरणे, जे आमचा पगारातून जेवढा कपात केलेला आहे पी एफ तेवढा भरणे आणि राहिलेला थकीत पगार जेवढा आहे तेवढा प पगार देणे आणि हे गुन्हा मागे घेणे, हे आमच्या एवढ्या मागण्या आहेत.
हम्म. हम्म. आतापर्यंत आपल्या उपोषणाला कोणी कोणी भेट दिली?
कोणी सध्या कार्य म्हणजे सहकारी तर कोणी आले नाहीत अजून, हे आपले कार्यकर्ते आले भेटून गेले. हो.
अ, अ, सध्या हा जो कारखाना आहे भावना बोर्डीकर यांनी अ, ताब्यात घेतलेला आहे, बरोबर आहे. आणि त्यावेळेस अ, मध्यस्थी करून स्थानिक आमदारांनी सुद्धा आपले काही पगार देऊ म्हणून असं जाहीर केलं होतं. या स- या सगळ्याकडे कसं बघता तुम्ही?
यामध्ये जाहीर असं केलं होतं की आमदार राजूभैया आणि ते बोर्डीकर भावनाबाई ताई यांना पहिल्या उपोषणाला येऊन आम्हाला आश्वासन दिलं की बा दसऱ्याला, दसऱ्याच्या अगोदर समजा आमचं सप्ट हो स ऑक्टोबरमध्ये होतं का उपोषण, तर त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिले की तुमचे दहा तारखेला मॅडमनं सांगितलं की तुमचे टोटल पैसे देऊ आणि टोटल कर्मचारी कामावर घेऊ.
हम्म.
मग आम्ही त्यावेळेस उपोषण उठिलं, उठल्याच्या नंतर एक महिना गेला, दोन महिने गेले, काहीच नाही. नंतर आमदारांना भेट दिली नाही आणि काहीच नाही. आमदारांना सुद्धा आश्वासन दिले की अकरा तारखेला मॅडमनं जर दहाला नाही दिले तर अकरा तारखेला तुमचे माझ्या घरून येऊन पैसे घेऊन जा असं आश्वासन दिलं.
हम्म.
पण त्यानंतर आमचे तीन उपोषण झाले, त्या एक वेळेस बी आमदार आम्हाला भेटायला बी आला नाही, संपर्क नाही, मॅडमचा संपर्क नाही आणि कोणाचा संपर्क नाही. आणि काही लोक कामावर सुद्धा घेतले नाहीत, त्या लोकांचं फायनल राहिले, पगार राहिला.
आमचं म्हणणं एकच आहे की बा त्या ज्या का लोकांना कामावर घेतलं नाही त्याचा आमचा आम्हाला पगार द्या आणि आमचा आम्हाला पी एफ भरा, तुमचं आमचं फायनल. हो.
आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत. दादा, मला सांगा, सहकार क्षेत्रामध्ये टोकाई सहकारी कारखाना सहकार साखर कारखाना सध्या वेतन तर दिलेच नाही, पण त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल केले. काय वाटते सहकार क्षेत्रामध्ये टोकाई कारखाना हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय काय? एकंदरीत भावना बोर्डीकर यांनी घेतलेला आहे हा कारखाना आता.
खरं पाहायला गेलं तर टोकाई कारखाना आणि शेतकरी ऊस उत्पादक यांचं रक्तवाहिनीसारखं नातं आहे. परंतु पाटील मागील तत्काळ चेअरमन तत्कालीन चेअरमन ॲडव्होकेट जाधव यांच्या नियोजन ढसाळ नि ढिसाळ नियोजनामार्फत हा कारखाना डबघाईस आला. त्यानंतर आत्ताच आपण नाव घेतलं की श्री मती भावनाताई गवळी सॉरी भावनाताई बोर्डीकर यांनी कारखाना हा चालवण्यास घेतला. माझी हात जोडून विनंती आहे भावनाताई गवळी यांना, तुमच्या नावात भावना आहे, परंतु या साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्याच्या भविष्य निर्वाह निधी म्हणजे त्याला पी एफ म्हणतो आपण, भविष्य निर्वाह निधीचा गेली चौदा महिन्यापासून आपण भरणा केली नाही. आपल्या कारखाना प्रशासनाच्या पी जी गायकवाड साहेबांनी त्यांना लिखित दिलेलं आहे की दहा फेब्रुवारीच्या आत आपण भरू. ही मागणी भरण्यासाठी भविष्य निर्वाह माग निधीच्या मागणीसाठी काही कर्मचारी काही कामगार जर गेले तर त्यांच्यावर दडपशाहीच्या पद्धतीनं खंडणीचे गुन्हे दाखल करता. म्हणजे कारखाना प्रशासन माननीय भावनाताई बोर्डीकर, आपलं नाव मोठं आहे आणि आपल्या नावात भावना आहे, या कारखान्याच्या सर्व कर्मचाऱ्याच्या भावना जाणून घ्याव्यात आणि त्यांच्यावर खोटे गुन्हे झालेत ते तात्काळ मागे घ्यावेत आणि त्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा मार्ग योग्य त्या पद्धतीने तात्काळ लावावा ही विनंती करतोय. अन्यथा या कामगाराच्या पाठीमागे वसमत तालुक्यातील तमाम ऊस ऊस उत्पादक वर्ग, शेतकरी वर्ग, ऊस वाहतूक उदार वर्ग, सामाजिक कार्यकर्ते आणि मी स्वतः मराठा महासंघाचा जिल्हा प्रमुख या नात्यानं तन मन धनानं सोबत राहील. आणि आजच मी सकाळी दहा वाजता यांच्या उपोषणस्थळी भेट दिल्याच्या नंतर सामाजिक कार्यकर्ती महाराष्ट्राची रणरागिणी माननीय अंजलिताई दमाने यांच्याशी संपर्क साधून यांच्यावर झालेल्या अन्यायाचा पाढा वाचला. आज रोजी माननीय अंजलिताई दमानिया ह्या रशियाला आहेत. त्यांनी मला माझ्या भ्रमणध्वनीवर संदेश टाकून सुद्धा सांगितलं की मी रशियाहून आल्याच्या नंतर रशियावरून आल्याच्या नंतर मी या कारखान्यात प्रश कर्मचाऱ्यांसोबत एक व्हिजिट भेट देते. कालच जालना येथे रामनगरच्या कारखान्याच्या संदर्भात कर्मचारी आणि शेतकरी बांधव यांच्यासोबत बैठक झालेली आहे. यानंतर टोकाईच्या गडावर टोकाई देवीच्या पायथ्याशी ज्या टोकाई देवीचं नाव घेतलं ठेवून टोकाई कारखाना दिलाय, कारखान्याला नाव दिले, या ठिकाणी माननीय अंजलिताई दमानिया यांच्यासोबत कारखान्याचे सर्व कामगार वर्ग आणि कारखाना प्रशासनाची भेट घेऊन अंजलिताई दमानिया मार्फत हा न्यायालयीन लढा चालू केला करण्यात येईल. माझी पुनश्च एकदा भावनाताई बोर्डीकर यांना विनंती आहे, या कामगाराचा भविष्य निर्वाह निधी आणि काढलेले जुने कर्मचारी यांचा वेतन लवकरात लवकर देण्याची कृपा करावी, अन्यथा पुढील हंगामामध्ये मी स्वतः मराठा महासंघाचा जिल्हा प्रमुख या नात्यानं त्या कारखान्याचा ऊस गाळप होऊ देणार नाही. एवढीच या प्रसंगी विशारा म्हणा, तुम्ही विनंती म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, एवढा गर्भित इशारा देतो आणि कारखाना प्रशासनाच्या या कारखान्याच्या कर्मचाऱ्याच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे. माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी बांधव, ऊस उत्पादक, ऊस वाहतूकदार या कारखाना कर्मचाऱ्याच्या सोबत आहेत आणि यांच्यावर झालेले खोटे खंडणीचे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत ही विनंती करतो.
तर हे होते कर्मचारी आणि शेतकरी सुद्धा. एकीकडे भारतीय जनता पार्टीच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्याच व बहीण मान बहीण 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 मानली जाणाऱ्या भावनाताई बोर्डीकर यांनी हा वसमत तालुक्यातील टोकाई सहकारी कारखाना साखर कारखाना हा ताब्यात घेतलेला आहे. आणि त्यानंतर सुद्धा कर्मचाऱ्यांच्या या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या की एकंदरीत भावनाताई यांनी कारखाना विकत घेतल्याच्या नंतर आम्हाला आमचं मान वेतन मिळेल, आता शेतकऱ्यांना पी एफ मिळेल, अशा काही त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु ह्या आशा आता मावळल्या आहेत आणि यानंतर पुन्हा आता कर्मचारी आणि शेतकऱ्यावर खंडणीसारखे गुन्हे दाखल होत आहेत. नेमकंच भाजप सरकार असो किंवा राज्याच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर असो, यांना शेतकऱ्यांची किती शेतकऱ्यांचा पुळका आहे की त्यांच्या असं त्यांच्यावर खंडणीसारखे गुन्हे दाखल करत आहेत, यामुळे या कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल का? जर न्याय न मिळाल्यास कर्मचाऱ्यांनी या मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष यांनी सुद्धा कारखान्याला गर्भित इशारा दिला आहे की यानंतर आम्ही कारखाना चालू करू देणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिलेला आहे. पात्रा Lokparivartan news, वसमतहून मी भगवान जाधव.